महाराष्ट्रातील पहिला असा नाविन्यपूर्ण उपक्रम उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नावाने कॅप्टन आशिष दामले यांनी करून दाखवलेला आहे. दादांच्या नावाने बदलापुरात जेवढे उपक्रम राबवले जातात तेवढे बारामतीत सुद्धा राबवले जात नाहीत. त्यामुळे भविष्यात अजितदादा पवार कॅप्टन आशिष दामले यांना न्याय देतील. मी भेटल्यावर दादांना हे सर्व दाखवणार असून त्यांनी पाहिल्यावर ते नक्कीच कॅप्टन आशिष दामले यांना विधान परिषद किंवा कुठेतरी मोठ्या पदावर घेऊन जातील असा विश्वास क्रीडा व युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे यांनी बदलापुरात व्यक्त केला.
की महाराष्ट्रातला हा पहिला नाविन्यपूर्ण उपक्रम कॅप्टन आशिष दामले साहेबांनी बदलापूरमध्ये करून दाखवला. त्या ठिकाणी आता मी बघितलं, भव्य दिव्य वाचनालय. अहो, बारामतीमध्ये किंवा माझ्या सुद्धा मतदारसंघामध्ये एवढं चांगलं वाचनालय त्या ठिकाणी नाही, ते दादांच्या नावाने त्या ठिकाणी करून दिलेलं आहे. अशा अनेक गोष्टी चांगल्या चांगल्या पद्धतीने करण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि आज अतिशय महत्त्वाचं की म्हणजे जनतेचं आरोग्य जपण्याचं काम ज्या माध्यमातून होतं ते दादाज क्लिनिक त्यांनी आज बदलापूरमध्ये या ठिकाणी चालू केलेलं आहे. आणि त्या क्लिनिकद्वारे नागरिकांचे आरोग्याची मोठी सोय त्या ठिकाणी होणार आहे. अत्यंत आनंदाची बाब त्या ठिकाणी आहे. मी अनेक वेळेस बारामतीमध्ये त्या ठिकाणी मी गेलो, एवढे चांगले फोटोज किंवा त्यांच्या नावाने एवढे चांगले उपक्रम बारामतीमध्ये सुद्धा नाहीत, तेवढे चांगले उपक्रम त्यांनी बदलापूरमध्ये त्या ठिकाणी करून दाखवले. भविष्यामध्ये दादा त्यांना खूप चांगल्या पद्धतीचा न्याय देतील असा विश्वास मला या ठिकाणी आहे. आणि मी नक्कीच दादांना हे त्यांनी जे नाविन्यपूर्ण उपक्रम त्या ठिकाणी त्यांच्या नावाने केलेले आहेत, मी नक्कीच वहिनी साहेब मी इथून गेल्यानंतर दादाला आता आमची मिटिंग असते मंगळवारची, हे सगळे उघड्या डोळ्याने मी पाहिलेले उपक्रम त्यांना मी दाखवणार दाखवणार आणि सांगणार. आणि कसल्याही परिस्थितीमध्ये दादाला इथं येऊन घेण्याचा, इथं येऊन जाण्याचा शब्द सुद्धा मी आशिष भाऊला या ठिकाणी देतो. आज खरं तर माझा आवाज बसलाय, खूप काम होते, माझी तब्येत खराब आहे. आता डॉक्टर साहेबांनी माझी मला बीपी चेक केला, मला इन्फेक्शन झालंय का हेही त्या ठिकाणी बघितलं. कारण पहिला पेशंट मी आता. तर मंत्र्यांनी आपल्या दवाखान्यामध्ये जाऊन जर चेक केलं तर सर्वसामान्य माणसाचा विश्वास सुद्धा त्या ठिकाणी बसत असतो. आता आणि खरंच आशिष भाऊ, आता तुम्हाला प्रदेश सरचिटणीस पर्यंत थांबायचं नाही, दादाने जर एकदा तुमचे जर सब सगळे हे उपक्रम जर एकदा पाहिले तर नक्कीच तुम्हाला भविष्यामध्ये विधान परिषदेवर किंवा आणखी कुठल्या मोठ्या पदावरती तुम्हाला घेऊन जाण्याचं काम त्या ठिकाणी करेल. तर एवढंच तुम्हाला माझ्या बहिणीवाला आणि माझी भावना सांगतो. आशिष भाऊला तुमचे जर सगळ्यांचे आशीर्वाद असतील तर नक्कीच भविष्यामध्ये ते आमदार होतील, एवढा सुद्धा मी विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. आणि परत एकदा या दादास क्लिनिकचं उद्घाटन झालं असं या ठिकाणी जाहीर करतो.
आपला भारत या चॅनलला आपण अद्यापपर्यंत सबस्क्राईब, लाईक आणि शेअर केलं नसेल तर आत्ताच करा. तसेच आपल्याला या विषयावर काय वाटते त्याबद्दल कमेंट्स करायला विसरू नका. रवींद्र थोरात, Aapla Bharat News, बदलापूर.